तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की फॉर्म्युल्यांचा वापर करून आपण कॅल्क्युलेशन कसे करतो. तर फॉर्म्युले म्हणजे काय, तर बघा, जेव्हा आपल्याकडे बीट्स अवेलेबल असतात त्यावेळेस आपण ते कॅल्क्युलेशन आपल्याला करणं सोपं जातं. पण आपल्याकडे जर एखादं बीट्स अवेलेबलच नसेल तर त्यावेळेस त्याचं कॅल्क्युलेशन कसं करायचं, तर त्यासाठी हे जे आपण फॉर्म्युले आहेत अबॅकसच्या याच्यामध्ये, तर त्यातला आज आपण पहिला फॉर्म्युला बघणार आहोत की प्लस वन. प्लस वनचा फॉर्म्युला आहे plus one is equal to minus four plus five. हे जो फॉर्म्युला आहे हा स्मॉल फॉर्म्युला आहे. स्मॉल फॉर्म्युले, बिग फॉर्म्युले आणि कॉम्बिनेशन असे फॉर्म्युल्यांचे टाईप अबॅकसमध्ये आहे. तर त्यातले आपण जे आता बघणार आहोत ते स्मॉल फॉर्म्युल्यासाठी बघतो आहोत. तर त्या स्मॉल फॉर्म्युल्यातला प्लस वनचा फॉर्म्युला आपण बघतोय की plus one is equal to minus four plus five. आणि त्याचसोबत दुसरा फॉर्म्युला आहे. आता हा प्लस वन आपण युनिटच्या रॉडवरती जर आपल्याला प्लस वन करायचा असेल आणि त्यावेळेस जर आपल्याकडे एखादं बीट्स अवेलेबल नसेल तर त्यासाठी आपण फॉर्म्युला अप्लाय करणार plus one is equal to minus four plus five. आणि ज्यावेळेस आपल्याला टेनच्या रॉडवरती ॲप्लिकेशन करायचं आहे, म्हणजे एखादं कॅल्क्युलेशन करायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला प्लस टेन करायचं आहे, ज्यावेळेस आपल्याकडे अवेलेबल असतो तेव्हा तर आपल्याला ते प्लस टेन करता येतं, पण जेव्हा प्लस टेन करता येत नसेल तर त्यावेळेस प्लस टेनचा फॉर्म्युला आहे मायनस फोर्टी प्लस फिफ्टी. तर हा फॉर्म्युला आपल्याला तिथे अप्लाय करावा लागतो. तर मग आता बघूया आपण की नक्की फॉर्म्युले वापरून आपण कॅल्क्युलेशन कशा पद्धतीने करू शकतो. तर आता इथे आपण बघूया, आपलं हे फर्स्ट सम आहे. तर आता याच्यामध्ये पहिल्यांदा आपण सेट झिरो करून घेतलं, ठीक आहे, सेट झिरो केलं. त्यानंतर आहे पहिल्या सममध्ये टू, सो आपण युनिटच्या रॉडवरती इथे टू केलं, ठीक आहे. त्यानंतर आहे प्लस टू, साईन नाही आहे म्हणजे आपल्याला तिथे प्लस करायचं आहे, तर प्लस टू पण आपल्याकडे आहे, तर म्हणून आपण प्लस टू केले. आता आपल्याला करायचं आहे प्लस वन. तर आता इथे युनिटच्या रॉडवरती आपल्याला प्लस वन करायला खाली बीट्सच अवेलेबल नाही आहेत, म्हणजे अशा वेळेस जेव्हा आपल्याकडे बीट्स नसतात तर त्यावेळेस आपण काय करतो, फॉर्म्युल्याची हेल्प घेतो. आता मग आपल्याला इथे प्लस वनचा फॉर्म्युला आहे मायनस फोर प्लस फाईव्ह, तर मग आपल्याला इथे करावं लागेल, म्हणजे हे जे फोर आहे त्या फोरला मायनस करावं लागेल आणि फाईव्हला प्लस करावं लागेल. मग आता आपला आन्सर इथे आला आहे फाईव्ह, मग ते आपण इथे लिहून घेऊया. आलं लक्षात सगळ्यांच्या की फॉर्म्युला कसा अप्लाय करायचा. जेव्हा आपल्याकडे बीट्स अवेलेबल नसतात त्यावेळेस आपण हा फॉर्म्युला अप्लाय करायचा आहे. फॉर्म्युल्याच्या मदतीने आपल्याला ते कॅल्क्युलेशन करायचे आहे. अबॅकसमध्ये हे फॉर्म्युलेच खूप महत्त्वाचे आहे. तर आता हेच सम आता आपण नेक्स्ट सम बघूया. चला, इथे सेट झिरो केलं, स आन्सर लिहून झालं, सेट झिरो केलं. त्यानंतर आहे थ्री प्लस वन, आता आपल्याला पुन्हा प्लस वन करायचं आहे. तर आता इथे आपल्याकडे बीट्स नाही आहे प्लस वनसाठी, मग इथे फॉर्म्युला वापरायचा की मायनस फोर प्लस फाईव्ह. तर आता इथे परत आपलं आन्सर आलं फाईव्ह. आता नेक्स्ट आपलं आहे, तर इथे सेट झिरो करून घेतलं, फोर प्लस थ्री करायचं आहे. प्लस थ्री आपल्याकडे सॉरी प्लस वन करायचं आहे, तर प्लस वन आपल्याकडे नाही आहे, तर मग आपण काय करणार, मायनस फोर प्लस फाईव्ह आणि पुन्हा प्लस थ्री आहे. मग आता आपला आन्सर आहे इथे एट, ते आपण इथे लिहून घेतलं. त्यानंतर आहे सेट झिरो केलं आपण, set zero one plus three, पुन्हा प्लस वनसाठी minus four plus five, answer आलं फाईव्ह. त्यानंतर परत set zero nine minus five plus one, आता प्लस वन नाही आहे, मग minus four plus five, answer आलं फाईव्ह. पुन्हा set zero four plus one करायचं आहे, प्लस वन आपल्याकडे नाही आहे, मग प्लस वनसाठी minus four plus five plus two, मग आता आन्सर आलं सेवन. सो इथे आपण लिहून घेतलं. पुन्हा set zero four plus one करायचं आहे, मग प्लस वनसाठी मायनस फोर प्लस फाईव्ह आणि पुन्हा प्लस फोर. तर आता आपलं आन्सर आलं इथे नाईन. अशा पद्धतीने आपण इथे प्लस वनसाठी फॉर्म्युला वापरला मायनस फोर प्लस फाईव्ह. आता सेम फॉर्म्युला आपण जेव्हा आपल्याला टेनच्या रॉड आहे त्याच्यावरती करायचं असतं, मग टेनच्या रॉडवरती करण्यासाठी टेनचा फॉर्म्युला आहे plus ten is equal to minus forty plus fifty. आता त्याचंसुद्धा आपण बघूया की सम कसे करायचे आहे. तर आता इथे जे फर्स्ट सम आहे ते आपण घेऊया. आता पहिल्यांदा इथे काय आहे बघा फोर्टी. सो आपण इथे टेनच्या रॉडवरती हा फोर्टी घेतला. त्यानंतर आहे प्लस टेन. आता टेन आपल्याकडे इथे डायरेक्ट अवेलेबल नाही आहे, मग प्लस टेनसाठी आपण फॉर्म्युला यूज करणार मायनस फोर्टी प्लस फिफ्टी. त्यानंतर प्लस थर्टी, प्लस थर्टी केला आणि minus twenty, so minus twenty. मग आता आपला आन्सर आहे इथे सिक्स्टी. तर आपण इथे राईट डाऊन केलं सिक्स्टी. त्यानंतर परत इकडे सेट झिरो करून घेतलं. आता नेक्स्ट नेक्स्ट सम आहे थर्टी. तो आपण इकडे खालच्या ह्या फिंगर्सनी थर्टी केले, plus thirty plus ten, plus ten पण केले आणि आता परत प्लस टेन करायचं आहे. सो आता प्लस टेनसाठी आपण काय करणार, मायनस फोर्टी प्लस फिफ्टी, त्यानंतर प्लस ट्वेंटी. तो आता आपला आन्सर आलं इथे सेवन्टी.
त्याच्यानंतर पुन्हा सेट झिरो. आता ट्वेंटी सेवन करायचं आहे आपल्याला. या फिंगर्सने ट्वेंटी आणि इकडे ट्वेंटी सेवन. मायनस फिफ्टीन, टेनला मायनस केलं, फाईव्हला मायनस केलं. ठीक आहे. त्यानंतर plus thirty two, plus thirty plus two. आता प्लस ट्वेल्व करायचं आहे. तर आता इथे आपल्याला प्लस टेन करायला नाही आहे, मग टेनच्या रॉडवरती अगोदर टेनसाठी फॉर्म्युला वापरायचा. प्लस टेनचा फॉर्म्युला आहे मायनस फोर्टी प्लस फिफ्टी. आणि आता प्लस टू करायचे आहेत. सो आता इथे आपल्याला प्लस टू पण करायला नाही आहेत, मग प्लस टूचा जो फॉर्म्युला आहे तो आहे मायनस थर्टी प्लस फाईव्ह. तर मग आता आपला आन्सर आला आहे इथे फाईव्ह आणि सिक्स, फिफ्टी सिक्स. तर अशा पद्धतीने आपण टूलचा यूज करून याच्यावरती कॅल्क्युलेशन करू शकतो. तर आता आपण बघणार आहोत फिंगर्सच्या साहाय्याने आपण कॅल्क्युलेशन कसं करायचं ते. तर आता आपण हे सम सॉल्व करायला घेऊया. हे बघा, आता आहे फोर. सो राईट हँडवरती माझ्या फोर आहे, सो मी फोर घेतली. त्याच्यानंतर करायचं आहे आपल्याला प्लस वन. आता इकडे माझ्याकडे प्लस वन नाही आहे, तर मग मी इथे प्लस वनसाठी फॉर्म्युला काय वापरणार, मायनस फोर प्लस फाईव्ह आणि त्यानंतर मायनस फाईव्ह, मायनस फाईव्ह केला तो आन्सर आला आपलं झिरो. मी इथे राईट डाऊन करते आन्सर झिरो. आता नेक्स्ट सम काय करायचं आपल्याला, फोर. सो माझ्या राईट हँडवरती मी इथे फोर केले, प्लस वन. आता प्लस वन अवेलेबल नाही आहे म्हणून मी काय करणार, मायनस फोर प्लस फाईव्ह, त्यानंतर प्लस वन. सो इथे प्लस वन केला, आन्सर आलं सिक्स. इथे लिहिलं सिक्स. त्यानंतर आता फोर प्लस वन, प्लस वनसाठी पुन्हा minus four plus five plus three, direct answer आलं एट. सेट झिरो केलं, पुन्हा three plus one minus three, answer one. इथे आपल्याला कोणताही फॉर्म्युला वापरायची गरज पडली नाही. त्यानंतर पुन्हा one minus one plus four, answer आलं फोर. इथे सुद्धा आपल्याला कोणताही फॉर्म्युला वापरावा लागला नाही. ज्यावेळेस आपल्याकडे बीड्स अवेलेबल असतात किंवा फिंगर्स आपल्याकडे अवेलेबल असतात त्यावेळेस आपण ते वापरायचे, पण जेव्हा ते आपल्याकडे नसतात त्यावेळेस आपण फॉर्म्युल्याची हेल्प घ्यायची. आता पुन्हा नेक्स्ट सम बघूया. फोर प्लस वन प्लस वनसाठी minus four plus five plus two, answer आलं सेवन.
त्यानंतर ट्वेल्व. आता टेनच्या रॉडवरती टेन आणि इकडे युनिटच्या रॉडवरती म्हणजे आपला लेफ्ट हँडवरती टेन आणि राईट हँडवरती टू, ट्वेल्व झालं. त्यानंतर पुन्हा प्लस टू, प्लस टू आहे माझ्याकडे म्हणून मी केले. आता मला परत प्लस वन करायचं आहे, तो इथे नाही आहे म्हणून मग मी minus four plus five, answer आलं फिफ्टीन, वन फाईव्ह फिफ्टीन. त्यानंतर नेक्स्ट बघूया आपण इलेवन प्लस ट्वेंटी थ्री, इकडे प्लस ट्वेंटी इकडे प्लस थ्री, त्यानंतर plus one, plus one available नाही आहे म्हणून मग minus four plus five, answer आलं थर्टी फाईव्ह. पुन्हा twenty four plus one plus ten, answer आलं थर्टी फाईव्ह. आपल्याला हळूहळू यायला लागलं की थोडासा स्पीड आपण वाढवायचा. सुरुवातीपासूनच स्पीड जर आपण वाढवला तर आपला म्हणजे कॅल्क्युलेशन असतात ते फास्ट होतात. आता पुन्हा नेक्स्ट बघूया थर्टीन, इकडे टेन आणि इकडे three, thirteen plus twenty plus one, तर आता इथे आन्सर आहे आपलं थर्टी फोर. इथे सुद्धा आपल्याला कोणत्याही प्रकारचा फॉर्म्युला वापरावा लागला नाही. आता पुढचं thirty two, thirty two plus twelve, टेनला plus केलं, टूला प्लस केलं आणि प्लस वन, प्लस वनसाठी minus four plus five, answer आलं फोर्टी फाईव्ह. कळालं? आता हे खालचे सुद्धा आपण फिंगर्सवरतीच करून घेऊया. आता हे सम आहे फोर्टीन, टेनला प्लस केलं, फोरला प्लस केलं, फोर्टीन प्लस ट्वेल्व, टेनला प्लस केलं. आता इथे टू नाही आहे, सो इथे टूसाठी जो फॉर्म्युला आहे मायनस थ्री प्लस फाईव्ह तुम्ही वापरला. आपण हा फॉर्म्युला पुढच्या याच्यामध्ये शिकणारच आहोत, पण आता इथे आला आहे म्हणून सांगितलं. त्यानंतर मायनस फिफ्टीन, टेनला मायनस केलं, फाईव्हला मायनस केलं, पुन्हा plus twenty seven, plus twenty direct आणि सेवनसुद्धा डायरेक्ट. मग आता आन्सर आहे आपलं थर्टी एट. अगोदर लेफ्ट हँडचं रीड करायचं आणि मग राईट हँडचं रीड करायचं. थर्टी एट मी इथे लिहून घेते थर्टी एट. आता आहे पुढचं twenty plus twenty plus ten, plus ten नाही आहे म्हणून मग मायनस फोर्टी प्लस फिफ्टी, त्यानंतर प्लस फोर्टी, सो आन्सर आलं नाईंटी. आन्सर राईट डाऊन करते नाईन झिरो नाईंटी. त्यानंतर पुन्हा set zero, eighty minus fifty plus ten आणि पुन्हा प्लस टेनसाठी minus forty plus fifty, answer आलं फिफ्टी.
त्यानंतर next seventy minus fifty plus twenty plus ten minus forty plus ten, answer पुन्हा फिफ्टी. थोडा थोडा हळूहळू स्पीड आपल्याला वाढवायचा आहे. आता बघा पुढचे कॅल्क्युलेशन थोडंसं मी स्पीडमध्ये करते. आता आपल्याला फॉर्म्युला तर यायला लागला आहे की जेव्हा अवेलेबल आहे तर तो डायरेक्ट करायचा आणि नसेल तर मग फॉर्म्युला वापरायचा. मग आता फॉर्म्युला आपल्या लक्षात आला की प्लस टेन आला तर आपल्याला काय करायचं आहे, मायनस फोर्टी प्लस फिफ्टी, म्हणून मग आपण इथे फॉर्म्युला वापरणार आहे. बघा forty three plus ten minus forty plus fifty. आता हळूहळू मी हे माइंडमध्ये करणार, फक्त ॲप्लिकेशन करणार, फॉर्म्युला बोलणार नाही, तुम्ही माइंडमध्येच फॉर्म्युला करणार. त्यानंतर plus twenty plus one minus three, answer आलं सेवन्टी वन. त्यानंतर set zero forty eight plus eleven. आता मी फॉर्म्युला माइंडमध्ये केला आणि आन्सर आलं इकडे डायरेक्ट, आणि टेनला प्लस केलं, वनला प्लस केलं, प्लस इलेवन झालं. त्यानंतर प्लस ट्वेंटी, त्यानंतर minus sixty six minus sixty minus six, answer आलं थर्टीन, वन थ्री थर्टीन. त्यानंतर set zero set zero eighty four plus eleven, ten direct आणि वनसाठी minus four plus five minus seventy five minus seventy minus five plus twenty five, answer आलं फोर्टी फाईव्ह. त्यानंतर फो set zero forty plus ten minus forty plus ten plus sorry set zero plus forty केलं, टेनसाठी मायनस फोर्टी प्लस फिफ्टी, त्यानंतर प्लस टेन आणि प्लस ट्वेंटी, आन्सर आलं एटी, एट झिरो एटी. ठीक आहे. त्यानंतर पुन्हा सेट झिरो नाईंटी, लेफ्ट हँडवरती ninety minus sixty plus ten आणि पुन्हा प्लस टेन करायचं आहे तर minus forty plus fifty, answer आलं फिफ्टी. आता next sum sixty set zero sixty minus sixty plus forty आणि प्लस टेन. तुम्ही डायरेक्ट इथे फॉर्म्युला अप्लाय केला आणि डायरेक्ट आन्सर आणलं आहे फिफ्टी. पुन्हा सेट झिरो फोर्टीन टेन आणि फोर फोर्टीन प्लस वन करायचं आहे, मग प्लस वनसाठी minus four plus five plus three minus six, answer आलं twelve. Set zero twenty seven minus five plus two आणि प्लस वनसाठी minus four plus five, answer आलं ट्वेंटी फाईव्ह.
पुन्हा set zero, thirty three plus one plus वनसाठी minus four plus five आणि पुन्हा प्लस फोर, आन्सर आलं thirty nine. Set zero, nineteen, टेनला plus केलं, नाईनला प्लस केलं, nineteen minus five plus one minus four plus five plus three, answer आलं टेन आणि इकडे एट म्हणजे एटीन. आता पुन्हा फिफ्टी एट, इकडे फिफ्टी, इकडे eight minus five plus one plus one minus four plus five, answer आलं फिफ्टी फाईव्ह. सो अशा पद्धतीने आपण हे सगळे फॉर्म्युले वापरून सम सॉल्व केलेले आहेत. इथून पुढे आपल्याला सगळे फॉर्म्युलेच शिकायचे आहेत. तर याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता, तुम्ही घरी पुन्हा प्रॅक्टिस करू शकता. याचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही पुन्हा घरी प्रॅक्टिस करू शकता आणि रोज आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे तरच आपला स्पीड वाढणार आहे. ठीक आहे, सो thank you.